काम लागले. सॉरी हा मित्रांनो, कॅमेरा बंद होता. मरवी मरवी आपण गेलेलो काल आणायला मरवीचा. मरवीनी आपल्याला ताम दिलाय. एक नंबर झालाय आपला काम. अजून पकडायचे आहे. प्रणयला ताम लागलेली आहे. मुलगा मुस्लम मरवीचा. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज भरपूर दिवसांनी आपण आलो रॉड फिशिंगला. बघा मस्त रॉड आपण जॉईन केलेला आहे आणि खाडीवरती आलो आहे. थोडा पाणी जास्त आहे, समुद्रावरती पण जाण्याचा ट्राय आहे आपला आणि काय मासे आज मिळायलाच पाहिजे कारण भरपूर दिवसांनी आलो आहे. तर ही व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओवर तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला जर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. खाडीवरून डायरेक्ट आपण समुद्र किनाऱ्यावरती आलो आहे. पाणी थोडा जास्तच आहे आणि जेटीवरती आपण ट्राय करतो. पाणी अजून थोडा खाली झाला पाहिजे. तरी इथं बघूया ट्राय करून इथं काय मासा लागते की नाही. पूर्ण टोकापर्यंत जायला लागेल आपल्याला. आणि हा सध्या आपण मरवीचा यूज करतो. मरवीचा दिसत असेल तुम्हाला. मस्तपैकी क्लायमॅक्स आहे. ऊन थोडा जास्त आहे, ऊन थोडा जास्त आहे. आणि बोईट बघा कसली आहे तिथं. होडी आता येत आहे. तो का समोर बोईट बघा, दिसत नाही, वरतीच आलाय. मस्त तिकडून बोट येते बघा. असा पाणी आहे, शांत आहे, म्हणजे आज मच्छी लागल आपल्याला. आणि इकडे बोर्ड बघा कशी चाललंय समुद्रावरती, झाली पालवाला.
मरवीला चांगलाच रिपोर्ट आहे. काल आपण गेलतो मानगाव शॉपला, अजमल फिशिंग यांच्या शॉपला आपण व्हिजिट केला काल. मरवी बस मासा हुकअप होऊ शकतो कदाचित. हिसका वगैरे आज आहे नाही, म्हणजे एकदम शांत पाणी झालंय. तर मित्रांनो, सॉरी, आपला कॅमेरा बंद होता. कॅच लागले तांबोशी जेटीवर, जिवंतच आहे बघा. मरवी मरवी, ही बघा, जिवंतच तांब लागले. सॉरी हा मित्रांनो, कॅमेरा बंद होता. मरवी मरवी ऑन फायर, मरवी ऑन फायर. साईज मस्त आहे. थोडी मजा आली असती दाखवायला, दाखवू आपण. लागतील अजून आपल्याला तांबी. मस्त बाईट दिली, साईज बघा मस्त आहे. आणि आपला कालचा आपण गेलेलो काल आणायला मरवीचा, मरवीनी आपल्याला तांब दिलाय. एक नंबर झालाय आपला काम. अजून पकडायचे आहेत. जबरदस्त जबरदस्त, एक नंबर, एक नंबर जबरदस्त. मरवी मरवी, साईज बघून घ्या मस्त की कॅरी बॅग मध्ये ऑन फायर. चांगले रिपोर्ट वाले आहेत. छोटा पॅकेट बडा धमाका. सोली बारामुंडी, ओ my God मित्रांनो, बारामुंडी गावात ट्रॅक वाजवला. चांगलीच साईज होती. जिताडा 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 होता मित्रांनो. आई शपथ, साईजच. Shit shit. तर आपण लोकेशन पोचलोय. मरवीचा लावलाय.
कुर्ली आहे.
कॅमेरा चालू आहे काय?
चालू आहे.
टाकले व्हिडिओ.
हा.
व्हिडिओ टाकले बघ. हे बोलताय.
मग.
घेऊन नाही तर घेऊन जातो कांच्याला.
फेक इकडं. साईज.
पाणी जास्त भेटणार नाही.
संकष्टी आहे ना आज? शवण.
गॅरंटी होते चिंबोरा बरं भेटेल बोला आज. इकडे पण आहे जरा बारीक, पण तो नरम आहे. आम्हाला कडक वाटतंय, चेक करायला लागेल नंतर. तो मोठा तुला कांजाला ठेवशील ना.
हो.
बारका पण तर बारका घेऊन जा.
चालेल. बघा. लॉबस्टर. तो.
टेन्शन नाही.
तांबीन हे ते बांधून काटा काय त्यांना बांधूनच न्यायला.
ते चिंबोरा काय?
हो, चिंबर आहे.
चिंबोरा असेल ना तर
सावा मारलाय बघ. सोड.
लय काय कसा मारणार आता 2 मिनिट जरा सुरक्षित आहे.
चिंबराला नाही मारलाय.
आपल्याला कसा अनुभव असतो ना थोडासा. हिरे हिरे पण झाले काय, रॉडपेक्षा जाळीमध्ये फायदा आहे.
गाडी घेणार आहे आता आम्ही.
राजपूर्ण घ्यायचे, मी पण राजपूर्णच घेतले.
शाहीनशा.
पॉपलेटचे शहनशाह, पॉपलेटचे बोलतो मी वड्यांसाठी.
हां.
शहनशाह तू घे, मी हाय इथं खडपात.
चालेल.
सोबतच येऊ. काय फरक तुला एकट्या यायची?
प्रणयला तांब लागलेली आहे.
लागली अक्षय.
एक नंबर बघा इकडं.
अरे लगेच कशाला व्हिडिओ करतेस?
ऑन फायर लगेच आले आले लागली बघा इकडं.
Ninad tandel पाऊल टाकला आणि निखिल, निखिल.
तांब हुकअप झालेली आहे. काम 25. लागले. अक्षयला तिकडं लागलंय.
हा थांब आहे ना.
इकडं ह्यांनी दोन काढल्यात.
बोलो वाट बोलो.
प्रणयला एक तांब दिली.
मोठी का बारीक आता लागले की एवढीच आहे ना.
एवढीच आहे, एवढीच आहे. तुझी आहे एवढी साईज.
बांधावर शिजण्यात लागल्या.
हो.
बांधावर आपल्या
दिलेत हो.
कोणी
हे नाही आपले पत्ताबाजीने.
चालते रे.
चालते Ninad मासा गेली का काय?
हाय हाय, तांब आहे, तांब आहे, मोठी आहे, मोठी आहे.
बोलो.
उड.
चलाय.
मरवी मरवी
मरवी मरवी
मरवी मुरवी मुर्गा मुसला
मरवी तू निघाली पण त्या लागलं.
मुर्गा मुसलम मरवीचा. कुठं
मुरुडला.
मुरला आता जाईन मी.
आणली काय रे आईला?
नाही.
काय आलाय?
ताप भरलाय तो.